केंद्र सरकारच्या नमो अकरा अभियान अंतर्गत कणकवली तालुक्यातील वागदे ग्राम सचिवालयाचं भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ग्राम सचिवालयाच्या माध्यमातून लोकांना एकाच छताखाली विविध कार्यालयांचा उपभोग घेता येणार आहे. त्यामुळे लोकांची होणारी धावपळ आणि ताण कमी होणार आहे. त्यांचा घर ते सचिवालय दरम्यानचा खर्च देखील वाचेल आणि त्यांचं काम देखील प्रभावी होईल. म्हणून या सगळ्यांच्या प्रयत्नांना गावाचा विकास करणं हे त्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना अजून सोयीस्कर होईल, असं प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी केलं.
देशाचे पंतप्रधानांनी गावाचा विकास व्हावा, सत्तेचं विकेंद्रीकरण करत असताना त्या त्या ग्रामपंचायतीला त्या त्या पद्धतीचे अधिकार मिळावेत म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये अत विविध पद्धतीच्या योजनांच्या माध्यमातून ग्रामपंचायती बळकटीच्या कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. आता ग्रामसचिवालयांना अशा पद्धतीची इमारत देणं आणि सगळे जे जे कार्यालय आपल्याला वेगवेगळे दिसतात त्यांना एकत्र एका छत्राखाली आणणं, अशा पद्धतीची एक प्रभावशील योजना ती आदरणीय पंतप्रधानांकडून आत्ता इथे आलेली आहे. आम्हाला अभिमान वाटतो की जिल्ह्यातली ही पहिली योजना आमच्या वागदे गावामध्ये आमच्या आमचे सरपंच संदीप सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पाठपुराव्यामुळे राबवली जाते आहे. आज ह्या योजनेच्या निमित्ताने जेव्हा ग्रामसचिवालयामध्ये विविध पद्धतीच्या कार्यालय एकत्र येतील, लोकांना एकाच छत्राखाली सगळेच अधिकारी भेटतील, तेव्हा त्यांना धावपळीचा ताण कमी होणार, जो घरापासून ते सचिवालयापर्यंत येण्याचा जो खर्च तोही वाचेल आणि त्यांचं काम पण प्रभावी होईल. म्हणून या सगळ्या एकंदरीत प्रयत्नामुळे गावाचा विकास करणं हे त्या त्या सरपंचांना आणि ग्रामपंचायत सदस्यांना अजून सोयीस्कर होईल, अजून स प्रभावी होईल आणि त्या दृष्टिकोनातून ही योजना केंद्र सरकारची ती अतिशय प्रभावी आहे आणि त्या त्या गावाचा सर्वांगीण विकास करणारी आहे.